पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय. श्री संत गजानन महाराज की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा माणूस मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागार्धाः खद्योतः. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहरी चानपत्यः. दुसऱ्याचे ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूळबाळ होत नाही. रत्नापहरी रत्नापहरीच अत्यंत दरिद्र. रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होऊन जन्माला येतो. धान्य हरणान मूषकः. धान्य चोरणारा व्यक्ती उंदराच्या जन्माला जातो. मातृवधो अंधत्वम. आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. देवलश्चांडाल. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. वार्दुषिक कुर्मः. व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस. आपल्याला कोणी शरण आला व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्म राक्षस होतो. ऊर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च. देव न मानणारा, उपकाराची जाणीव न ठेवणारा कातिनीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेत. धन चोरणारा प्रेत योनीला जातो. वृत वृतकाध्यापक शृगाल. पैसे घेऊन अध्यात्मविद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शनिवासरे आद्रकम भक्षयित्वा यात्रा कुर्यात. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धम जलम पित्वा यात्रा कुर्यात. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा कुर्यात. सोमवारी आरशात बघून प्रवास करावा. मंगले गुडम समखाद्य यात्रा कुर्यात. मंगळवारी गूळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलम वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरव दधी जीरकम वा खादयित्वा यात्रा कुर्यात. गुरुवारी दही किंवा जिरं खाऊन प्रवास करावा. शुक्रे एवं सर्षपं च समखाद्य यात्रा कुर्यात. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृत जलपानाचे तांबूलस्य भक्षणात उपवास प्रदोषे दिवा स्वप्नाचे मैथुनात एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने आणि पानाचा विडा खाल्ल्याने आणि दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौतानि व्रतज्ञानी आपो मूलम घृतम पयः हविर्ब्राह्मण काम्याच गुरुर्वचनम औषधम. आठ वस्तू आपला उपवास मोडत नाही. पाणी, फळ, दूध, तूप, गूळ, तसे गुरुचे वचन, ब्राह्मणाचे वचन आणि औषध. षष्टी वर्ष सहस्राणी नरकम प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा साठ हजार वर्षा साठ हजार वर्षे नरकामध्ये राहतो. नाशौचम नोदकम नाग्निम नाशोपातम चकारयत. आत्महत्या करणाऱ्याचे सूतक पाळू नये, त्याच्यासाठी रडू सुद्धा नाही आणि त्याला पाणी सुद्धा पाजू नये. उपवास दिनी असतो दंत धावन पुन्नर. उपवासाच्या दिवशी दात घासू नये. स घोरम नरकम याती व्याघ्र भक्ष चतुर्युगम. उपवासाच्या दिवशी जो दात घासतो तो घोर नरकामध्ये जातो आणि त्याला चार युगापर्यंत वाघ खातात. मातरम पितरम वापी भ्रातरम वा सुहृदम गुरुम यमुद्दिश्य निमज्जते द्वादशां फलम भवे. जो आई, वडील, भाऊ, मित्र किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या पुण्याचा बारावा भाग हिस्सा मिळतो. आता धर्माचे दहा लक्षणं. धृती क्षमा दमोस्तेयम शौचमिंद्रिय निग्रह त्रिविद्या सत्यम क्रोधो दशकम धर्म लक्षण. धर्माचे दहा लक्षण: धृती, क्षमा, दम, अस्तेय, शौच, इंद्रिय निग्रह, धी, विद्या, सत्य आणि क्रोध हे धर्माचे दहा लक्षण आहे. याच्यातलं आपण प्रत्येकी एक एक बघू. धृती. अवसन्नानाम देहेंद्रियाणाम अवष्टंब हेतू धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्याला जी मानसिक शक्ती तिला धृती, धीर, करेज असे म्हणतात. उदाहरणार्थ तुकाराम महाराज सुद्धा एक प्रमाण देतात की धीर तो कारण साह्य होतो नारायण. याला उदाहरण द्यायचं म्हणल्यावर पांडव, हरिश्चंद्र राजा आणि प्रल्हाद. निंदंतु नीती निपुणा यदि वा स्तुवंतु लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टम अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात पथ प्रविचलंती पदम न धीराः. या श्लोकाचा अर्थ असा होतो की चांगल्या माणसाने निंदा करो वा स्तुती करो, म्हणजे वाईट माणसं तर निंदा करतीलच, पण चांगल्या माणसाने जरी निंदा केली तरी आपण चांगला मार्ग सोडायचा नाही. आणि लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आज येवो किंवा युगाने येवो, जरी तो चांगला मार्ग सोडत नाही त्याला धीर असे म्हणतात. सत्यपथावरून धीर कधी हालत नाही. आता धृती क्षमा. सत्यपि सामर्थ्य अपकार सहन क्षणा क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करणे याला क्षमा असे म्हणतात. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करणे याला क्षमा असे म्हणतात. याला उदाहरण द्यायचं असेल तर श्री वशिष्ठ विश विश्वमित्र वशिष्ठ आणि नाथ महाराज, किंवा नाथ महाराजांच्या अंगावर मुसलमान थुंकला होता तरी नाथ महाराजांनी त्याला मुक्त केलं. अर्थात नाथ महाराज त्याला शाप देऊ शकत होते, काही दंड वगैरे काही करू शकत होते, पण तरी सुद्धा क्षमा केलं. म्हणजे शक्ती असताना सुद्धा अपकार उपकार सहन करणे याला क्षमा असे म्हणतात. क्रुध्यंतम न प्रतिक्रुद्धे दहा पृष्ठ कुशलम वदेत. क्रोध करणाऱ्यावर क्रोध करू नये आणि जो माणूस दुर्वचन जरी बोलला त्याच्या सुद्धा त्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. आता इंद्रिय निग्रह. ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारातिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोध दमः इति विजयसारे. ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियेव्यतिरिक्त सर्व क्रियेपासून बाह्य इंद्रियांना आवरणे यास दम असे म्हणतात. उदाहरणार्थ अर्जुन आणि श्री तुकोबाराय. जाईव तू माते न करी सायास. श्री तुकोबाराय. आता अस्तेय, अस्तेय म्हणजे न चोरणे. परस्वानपहरणम अस्तेय, दुसऱ्याचे न चोरणे याला अस्तेय असे म्हणतात. अदत्तादान रूप परस्वान हरण राहित्यम अस्तेय. आपल्याला न दिलेले असे दुसऱ्याचे जे काही असेल ते अपहरण न करणे याला अस्तेय असे म्हणतात. आता शौच. शौच दोन प्रकारचे, एक बाह्य शौच आणि एक आंतरिक शौच. याच्यातलं आंतरिक शौच आधी बघू. ब्रह्मण्यात्मर्पणम यत्तत् शौचमांतरिकम स्मृतम. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे हे खरे आंतरिक शौच आहे. मल निरसनम शौचम, मल निवृत्त करणे याला शौच म्हणतात. शरीर मनसो शुद्धिर्वा, शरीर व मनाची शुद्धी करणे याला शौच असे म्हणतात. अं, बाह्य शौचाचे फळ. शौचात स्वांग जिगुत्सा परिग्रह संसर्ग. बाह्य शौचामुळे स्वतःच्या शरीराविषयी तिरस्कार व दुसऱ्याच्या शरीरा दुसऱ्याच्या संपर्कात न राहण्याची बुद्धी होते. आता बाह्य आंतरिक बाह्य शौचाचे फळ झाले. आता आंतरिक शौचाचे फळ. सत्वशुद्धी सौमनस्य एकाग्रेंद्रिय जयात्मदर्शन योगत्वाने च. आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, मनाची एकाग्रता, प्रसन्नता आणि आत्मसाक्षात्काराची योग्यता इत्यादी प्राप्त होते. आत्मसाक्षात्काराची योग्यता इत्यादी प्राप्त होते. आत्मानं आत्मानदी संयम पुण्यतीर्था सत्योदकं शीलतटादयोर्मी तत्राभिषेकं कुरु पांडुपुत्र न वारिणा शुद्धती चानरात्मा. आत्मारूपी नदी, संयमरूपी तीर्थ, सत्यरूपी पाणी, शीलतारूपी काठ, दयारूपी लाटा. हे अर्जुना, येथे तू स्नान कर, कारण अंतःकरण फक्त पाण्याने शुद्ध होत नाही. आता आंतरशुद्धीचे साधन. मैत्री करुणा मुदितोपेक्षाणां सुखदुःख पुण्या पुण्य विषयाणां भावना तश्चित्त प्रसाद प्रसादनम. सुखी मनुष्याविषयी प्रेम, दुःख्याविषयी दया, पुण्यात्माविषयी प्रसन्नता आणि पाप्याविषयी उदासीनता अशा या चार भावनांनी चित्त प्रसन्न होते. राग द्वेष रहितत्व उदासत्व, घेणे देणे नसणे म्हणजे उदास. मनशौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत शरीरशौचम वाक्यशौचम शौचम पंचविधम श्रुतम. पाच प्रकारची शुद्धता आहे. मनाची, कर्माची, वाणीची, कुलाची आणि शरीराची, ही पाच प्रकारची शुद्धता आहे. अपवित्र पवित्र वा सर्व अवस्था गतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षम सबाह्यभ्यंतर सूची. अपवित्र असा की पवित्र असा, सर्व अवस्थेमध्ये आपण भगवंताचे स्मरण केले पाहिजे, याने आंतरिक व बाह्य शौच प्राप्त होते. गुण सहा. इंद्रिय निग्रह. इंद्रियाणां प्रसंगेन इंद्रियाणां प्रसंगेन दोषमृच्छत संशयं संयंतु तान्येव ततः सिद्धी नियच्छति. इंद्रिय ताब्यात न ठेवल्यास अनेक दोष लागतात व ताब्यात ठेवल्यास सिद्धी प्राप्त होते. निरूपण योग्यत्वं प्रसंगत्वं. वर्णन करण्यास जे योग्य असते त्याला प्रसंग असे म्हणतात. प्रकृष्ट संघ प्रसंग, विशेष केलेला संघ यास प्रसंग असे म्हणतात. अन्योद्देशेन सिद्धी ही प्रसंग, अन्य उद्देशाने अन्याची सिद्धी यास प्रसंग असे म्हणतात. इंद्रियाणाम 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 तु सर्वेषां यद्येकं क्षरति इंद्रिय सं तेनास्य क्षरति प्रज्ञा धृतिपादादिउदकम. जसे पाणी एका छोट्याशा छिद्रातून सुद्धा जाऊ शकते, तसं एक इंद्रिय जरी विषासक्त असेल तर आपली बुद्धी नष्ट होऊ शकते. न तथैतानि शक्यन्ते संयंतुम सेवया विषयेषु प्रजुष्टानि यथा ज्ञानेन नित्यश. म्हणजे परमात्माच नित्य आहे. या विवेकाने जेवढा इंद्रियाचा निग्रह होतो तेवढा विषयाच्या त्यागाने होत नाही. याला उदाहरण द्यायचं असलं तर आपण सदा सदन कसं याचं उदाहरण आपण देऊ शकतो.
श्रुत्वा स्पृष्ट्वा च दृष्ट्वा च भुक्त्वा घ्रात्वा च यो नर न हृष्यति ग्लायति वा स विज्ञेयो जितेंद्रिय. जो ज्याला ऐकून, शिवून, खाऊन, पाहून किंवा वास घेऊन जो मनुष्य सुखी किंवा दुःखी होत नाही तो त्याला जितेंद्रिय असे म्हणतात. उदाहरणार्थ हनुमानजी. आत्मानं रथिनं विद्धि शरीरं रथमेव तु बुद्धिं तु सारथिं विद्धि मनःप्रग्रहमेव च इंद्रियाणि हयानाहु विषयांस्तेषु गोचरान् आत्मेन्द्रिय मनोयुक्तं भुङ्क्ते त्यावर मनीषिण मनीषिण आत्मा रथी शरीरत बुद्धी सारथी मन लगा युक्त आत्मा भोक्ता आहे. तात्पर्य सारथी महत्वाचा असतो. दृश्यते तो ग्रह्या बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शिभिः. बुद्धीच आत्मसाक्षात्कारामध्ये प्रधान साधन आहे. प्रवृत्तींच्या निवृत्तींच्या कार्याकार्य भयाभय बंधम मोक्षम च या वेत्ति बुद्धी सा पार्थ सात्विकी. ज्या बुद्धीला प्रवृत्ती निवृत्ती संसार व त्याचा त्याग धर्म अधर्म हे सर्व सूक्ष्मतेने कळते त्या बुद्धीला सात सात्विक बुद्धी असे म्हणतात. यया धर्ममधर्मं च कार्यं च कार्यमेव च अयथावत प्रजानाति बुद्धी सा पार्थ राजसी. ज्या बुद्धीला धर्म अधर्म कर्तव्य अकर्तव्य हे सुद्धा कळत नाही त्या बुद्धीला राजस बुद्धी असे म्हणतात. अधर्मं धर्मामिति या मन्यते तमसावृता सर्वार्थान विपरीतांश बुद्धी सा पार्थ तामसी. तमोगुणाने आवृत झालेल्या अधर्माला धर्म मानतो व जी सर्व विषयाला उलट समजते त्या बुद्धीला तामसी बुद्धी असे म्हणतात. मलवत वासना न संवदेत, ज्याचे कपडे मळालेले असतात त्याच्या संगे बोलू सुद्धा नाही. सर्गाणामादिरन्तश्च मध्यम चैवाहमर्जुन अध्यात्मविद्या विद्यानां वाद प्रवदतामहम. हे अर्जुना, मी सृष्टीचा आद्य मध्य व अंत आहे व विद्येमध्ये अध्यात्मविद्या आहे व वादामध्ये बोलण्यामध्ये वाद मी आहे असे भगवंत स्वतः म्हणतात. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय.